नमस्कार मित्रांनो, मी मनोज आपल्या गप्पा सेंद्रिय शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच फेसबुक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण जे आता या व्हिडिओमध्ये बघताय हा एकदम छान पद्धतीने निघालेला गहू हे आपण बघू शकता, एकसारखा निघालेला आहे असा शेतामध्ये. आता मी ही शूट सायंकाळची वेळ आहे, आता यावेळी करतोय. हा पूर्ण गहू मी ऑर्गॅनिक पद्धतीने करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे याच्यावर कोणत्याही प्रकारची केमिकलची फवारणी किंवा कोणतंही रासायनिक खत याच्यात न टाकण्याचं मी ठरवलेलं आहे. मला याचा उतारा कितीही कमी मिळाला, याचा ॲव्हरेज कितीही कमी आला तरी मला तो मान्य राहील, कारण की सेंद्रिय गहू हा खाण्यामध्ये जी मजा आहे, नुसतं मजा नाही मित्रांनो, तर आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. मार्केटमध्ये याची मी कोणत्याही प्रकारे विक्री करणार नाही. हा तशाच प्रकारे घरामध्ये स्टोरेज करून मी ठेवेल, जेणेकरून हा वर्षभर मला माझ्या कुटुंबासाठी वर्षभर पुरेल अशा पद्धतीनं तो मी स्टोरेज करेल. मित्रांनो, गव्हाला आपण सहा पाण्याच्या पाळ्या देत असतो. ज्या ज्या पद्धतीने आपल्याजवळ पाणी उपलब्ध आहे तशानुसार शेतकरी पाण्याच्या पाळ्या देत देत असतो, परंतु शास्त्रीय पद्धतीने सहा पाण्याच्या पाळ्या देणं योग्य असतं. प्रत्येक पाण्याच्या पाळीमध्ये मी जीवामृत जे आपल्या देशी गायच्या गोमूत्रापासून तयार केलेलं असतं, प्रत्येक पाणी देण्याच्या पद्धतीमध्ये मी त्याचं मिश्रण हे या गव्हाला पाण्याद्वारे देत असतो. त्याच्यामुळे या गव्हाची जी क्वालिटी आहे, जो रंग आहे, जी चमक आहे ती खूपच बाकीच्या गव्हांपेक्षा वेगळी असते. आपण जर कधी पाहिला नसेल तर नक्कीच मी या गव्हाची क्वालिटी जेव्हा गहू हा निघेल, जेव्हा गहू सोंगणीला येईल किंवा जेव्हा आम्ही गहू मशीनद्वारे काढू तेव्हा मी नक्कीच याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला मी देईल. मित्रांनो, पाहू शकता वातावरण शांत आहे सध्या, कोणत्या प्रकारचं इथं गोंगाट नाही आहे.
मी असेच नवीन नवीन व्हिडिओ या गव्हासंबंधित म्हणा किंवा आता या बाजूला आम्ही कांदा लावलेला आहे, तर त्यासंबंधित मी व्हिडिओ याच्यावर टाकतच जाईल. कृपया आपण हे चॅनल सबस्क्राईब करून माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात आधी पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद.